ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवलीतील अमुदान कंपनीत झालेल्या केमिकल स्फोटात आतापर्यंत अनेकांचे बळी गेले, तर जवळपास 60 लोक जखमी झाल्याचं समोर आलं. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी नुकसान भरपाई देणार असल्याचं जाहीर केलं. मात्र अद्यापही 2016 मध्ये प्रोबेस्ट कंपनीत झालेल्या स्फोटातील मृतांच्या नातेवाईकांना मदत मिळाली नसून ज्या घरात नुकसान झालं आहे त्याची नुकसान भरपाई देखील मिळाली नसल्याची माहिती संघर्ष समितीकडून देण्यात आली आहे. त्यामुळे प्रोबेस्ट कंपनी आणि अमुदान कंपनीत नुकसान झालेल्या पीडितांना सरकारने लवकरात लवकर मदत द्यावी अशी मागणी करतानाच ही कंपन्या इथून हलवल्याच पाहिजेत अशी भूमिका संघर्ष समितीने घेतली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात 27 गाव संघर्ष समिती आणि कामा संघटना यांच्यातील वाद उफाळून येण्याची शक्यता आहे. अमुदान कंपनीत स्फोट झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी स्वतः येऊन या ठिकाणी भेट दिली होती. यावेळी डोंबिवलीतील केमिकल कंपन्या हटवणार असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यानंतर अनेक कंपन्यांना क्लोजर नोटिसा देखील देण्यात आल्या. दरम्यान कामा संघटनेचे कारखानदार आणि व्यवस्थापक MIDC कार्यालयावर मोर्चा घेऊन धडकले आणि कंपन्या हलवण्यास आमचा विरोध असल्याचं जाहीर केलं. मात्र दुसरीकडे 27 गाव संघर्ष समितीने 2016ला प्रोबेसची घटना घडल्यानंतर अशाच पद्धतीने कामाने विरोध केल्यानं कंपन्या हलल्या नसल्याचा आरोप करत आता या कंपन्या हलल्याच पाहिजेत, या संदर्भात आम्ही कामाच्या पदाधिकाऱ्यांशी देखील चर्चा करणार आहोत असं सांगितलंय. त्याचबरोबर कंपनी मालकांनी केमिकलच्या कंपन्या बंद करून IT किंवा इंजिनिअरिंगच्या कंपन्या उघडाव्यात असं देखील त्यांनी कंपनी मालकांना सुचवलं असून येणाऱ्या काळात 27 गाव संघर्ष समिती आणि कामा संघटनेमध्ये वाद पेटणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
मागच्या वेळेला जो प्रोबेसमध्ये स्फोट झाला त्यातील जे बाधित होते त्यांनाही अजून भरपाई मिळाली नाही आणि याच्यामधील ज्यांचं नुकसान झालं त्यांनासुद्धा त्वरित नुकसान भरपाई मिळावी यासाठी आज ही मिटिंग घेण्यात आली. ज्या दिवशी हा ब्लास्ट झाला त्याच दिवशी माननीय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदेसाहेब यांनी तहसीलदारांना आदेश दिला की 7 दिवसाच्या आत इथले पंचनामे पूर्ण झाले पाहिजेत आणि 1 महिन्याच्या आधी सर्वांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे असे आदेश त्वरित दिलेले होते. आणि कामाचे जे अध्यक्ष होते त्यांनासुद्धा सांगितले की तुम्ही एक मानसिकता बनवा की तुम्हाला इथून जायचं आहे, कारण हा फक्त स्फोटापुरता मर्यादित विषय नाही. अनेक वर्षापासून तुम्ही बघत असाल या कंपन्यांमधून जे गॅसेस सोडले जातात त्याच्यामुळे अनेक लोकांना श्वसनाचे विकार झालेले आहेत, अनेक लोकांचे दम्याने मृत्यू झालेला आहे. म्हणून फक्त ब्लास्ट हा दोन कंपनीचा दिसतो, परंतु ज्या श्वसनाच्या आजाराने जे लोक मृत्यू पावलेले आहेत त्याचा आकडा फार मोठा आहे. म्हणून या कंपन्या ज्या आहेत त्या त्वरित इथून गेल्या पाहिजेत. इंजिनिअरिंग कंपनी तर राहिल्या पाहिजेत, परंतु ज्या केमिकल कंपन्या जे हजार्डस कंपन्या आहेत त्या इथून नक्की गेल्या पाहिजेत. कारण MIDCने ज्या कंपन्या बनवल्या तिथे एक बफर झोन बनवायला पाहिजे होता, परंतु त्यांनी तिथे एक कॉलनी आणून स्वतः वसाहत बसवली, रेसिडेन्शियल झोन बसवला, त्यामुळे याचा फटका त्या रहिवाशांना सुद्धा होतो. म्हणून लवकरात लवकर या कंपनीतून शिफ्ट झाल्या पाहिजेत.
कामाने जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेबद्दल आम्ही संघर्ष समिती आमची अशी भूमिका आहे की त्यांच्याबरोबर आम्ही संयुक्तप्रमाणे एक मिटिंग करणार. ते मिटिंगचा पुढाकार घेण्यासाठी आमचं पत्र हे पोलीस स्टेशनला असणार, कारण भविष्यामध्ये कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून. आमची भूमिका अशी आहे की कामावाले जे आहेत आजपर्यंत त्यांनी जे काही मागच्या 2016 साली पण अशीच भूमिका घेतली होती. 2016 साली जवळजवळ 15-20 लोकं ठार झाली, आत्तासुद्धा 15-20 लोकं ठार झाली, अनेक लोकं बेपत्ता आहेत, अनेक लोकांचं नुकसान, हजार लोकांचं नुकसान झालेलं आहे. मग आत्ता जर नुकसान झाले त्यावेळेला पण त्यांनीच भूमिका घेतली, आत्ता पुढे पण त्यांची ही भूमिकेची आम्ही वाट बघायची का की पुन्हा अजून काही लोकांचा बळी घ्यायचा म्हणून. त्याचबरोबर शासनाने जी भूमिका घेतलेली आहे की ह्या लोकांचं ज्या कंपन्या आहेत, ज्या काही केमिकल कंपन्या आहेत, धोकादायक कंपन्या आहेत, या धोकादायक कंपन्या अंबरनाथ किंवा इतर ठिकाणी त्यांना हलवायचं चाललेलं आहे आणि त्या दृष्टीनं शासनाने घेतलेली भूमिकेचं आम्ही स्वागत करतो. आणि याच जागेवरही ज्या केमिकल कंपन्यांचे जे मालक आहेत त्या मालकांना आम्ही म्हणत नाही की तुम्ही इथे जागा तुम्ही MIDC घ्यावी, त्याच जागेवरती त्या मालकांनी IT कंपनीचे किंवा इंजिनिअरिंग कंपनीचे अशा प्रकारचे जे काही कारखाने असावे त्यांनी तिथे करावे की ज्याच्यामुळे तिथे रोजगार मिळतील. जर नाहीच ऐकलं तर शासनाला आम्ही आमचं मग संघर्ष समिती काय आहे ते मग बघू काय करायचं ते.
Prathamesh Waghmare, Swanand media, Dombivli.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.